हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय न करता आजच्या व्हिडिओ मध्ये शिकूया इंग्रजी शब्द मॉबिलायझेशन मोबिलायझेशनचा मराठी अर्थ सैन्याची जमवा जमव एकत्रितकरण किंवा सुसज्जता होताही मोबिलायझेशन ला पण वाक्यत प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे इनिशियल मोबिलाईजेशन वॉज वेल ऑर्गेनाइज दूसरा वाक्य है दोबिलाईजेशन है जर्मनी व्यूव द रशियन मोबिलाईजेशन एज एन एक्ट ऑफ वॉर एंड डिक्लेर्ड वॉर ऑन रशिया फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू